नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सात डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. अर्णववरती गुंडांनी हल्ला केला होता, पण ईश्वरीच्या हुशारीमुळे तो नेमका हल्ला चुकला आणि ईश्वरी अर्णव दोघंही घरी येतात. अर्णव म्हणतो, मला पूर्ण खात्री आहे हे सगळं राकेशचं काम आहे. ईश्वरी विचारते, पण राकेश असं का करेल? अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आज तुझा वाढदिवस आहे आणि तू मला काहीतरी सरप्राईज देणार आहे हे त्याला बघवलं गेलं नसेल आणि त्यामुळे हे सगळं चाललं असेल. ईश्वरी अर्णव असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की मगाशी काही झालं नाहीये. ते दोघं हसत व्यवस्थित आतमध्ये येतात. तर इथे वल्लरी स्टोर रूममध्ये येते. वल्लरीने ठरवलेलं असतं की आता फक्त ईश्वरी अर्णव यांच्यासमोर फोटो नाही आणायचे, तर सगळ्या कुटुंबासमोर ते फोटो आणायचे आणि फक्त अर्णव ईश्वरी यांना त्रास नाही द्यायचा आहे, तर सगळ्यांना त्रास द्यायचा आहे. कुणीच या सगळ्यातून बाहेर यायला नको असं काहीतरी करायचं. तर इथे अर्णव ईश्वरी आतमध्ये येतात. सगळे त्यांच्याकडे धावत येतात. अर्णव ईश्वरी एवढ्या लवकर कसं काय परत आले असं सगळ्यांनाच प्रश्न पडतो. राकेश पुढे येतो. राकेश म्हणतो, एवढ्या लवकर परत आलात तुम्ही? गेला त्यावरून तर वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर परत याल. सगळं ठीक तर आहे ना? राकेशच्या चेहऱ्यावरून कळतं की राकेशने सगळं घडवून आणलं होतं. बाकी सगळ्यांना काळजी होती, पण राकेश राकेशने काही प्लॅनिंग केलं होतं तर प्लॅनिंगवरती पाणी फिरलं असं त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतं. अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरीला पण सगळं कळतं. तर ह्या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. की वल्लरी राकेश यांना वाटत असतं अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये भांडणं होत असतील, पण तसं काही होत नाही. अर्णव खाली येतो आणि सगळे विचारतात ईश्वरी कुठे? अर्णव ईश्वरीला आवाज देतो. ईश्वरी तिथे येते. अर्णव ईश्वरीला हात देऊन तिला खाली घेऊन येतो. ईश्वरी खूप सुंदर दिसते. वल्लरीला प्रश्न पडतो की अर्णवने हा ड्रेस दिला, मग बॉक्समध्ये मगाशी कुठला ड्रेस होता? हा तर नव्हता. तर राकेश मनात विचार करतो. तो म्हणतो, मगाशी तर मी स्वतः ड्रेस जाळलाय तो, मग हा ड्रेस कुठला आहे आणि अर्णवने हा ड्रेस कधी डिझाईन केलाय? तर दोघंही एकदम कन्फ्यूज असतात. घरातले सगळे विचारतात, मग आता कुठे चाललात तुम्ही? अर्णव म्हणतो, कुठलं तरी सरप्राईज आहे. आता काय सरप्राईज आहे, मी सिंदूर काय देणार आहे मला बघायचंय. सगळे ईश्वरी अर्णव यांना चिडवतात. ईश्वरी अर्णव लाजत असतात आणि ईश्वरीला नम्रताचा फोन येतो. ईश्वरीला वाटतं नम्रताने सगळे अरेंजमेंट केली असेल, फाय स्टारमध्ये सगळी अरेंजमेंट करून ठेवली असेल, त्यासाठीच फोन असेल. ईश्वरी तो फोन घ्यायला बाजूला जाते. ईश्वरी विचारते, ताई सगळी अरेंजमेंट झाली आहे ना? नम्रता म्हणते, ईश्वरी अगं आईचा फोन आला होता, आईचा डावा डोळा फडफडतोय, तिला खूप काळजी वाटते, तिने तुला सांगायला लावलंय घराच्या बाहेर पडू नकोस. ईश्वरी म्हणते, अगं आई मला भेटली नाहीये ना, त्यामुळे आईला असं वाटत असेल, पण मी आईला सांगते, तिला फोटो पाठवते आणि अर्णव सर आहेत ना माझ्यासोबत, मग फिकीर करायची काही गरज नाहीये.
ईश्वरी नम्रताचा फोन ठेवते आणि मनात ठरवते की आपण अर्णवला घरातल्यांना कोणाला काही सांगायला नको. आपण अर्णवला घेऊन जायचं आणि प्रेमाची कबुली द्यायची. ईश्वरी इथे आतमध्ये येते. अर्णव विचारतो, सगळं ठीक तर आहे ना? ईश्वरी म्हणते, हो ठीक आहे. काय ना, आज माझा वाढदिवस आहे आणि आई मला भेटली नाही ना, त्यामुळे तिचं मन जरा अस्वस्थ आहे. आपण एक फोटो काढून पाठवू. ईश्वरी अर्णवसोबत एक फोटो काढते आणि आईला पाठवून देते. राकेशला हे सगळं बघवलं जात नाही. राकेश इथून बाजूला जातो. अर्णव ईश्वरी घरातल्या सगळ्यांना बाय करून बाहेर येतात. अर्णव विचारतो, कुठे जायचंय? ईश्वरी म्हणते, तुम्ही चला, मी तुम्हाला रस्ता सांगते, आपण तिथे जायचं. अर्णव ईश्वरी दोघं कारमध्ये बसत आणि निघून जातात. राकेश लपून हे बघत असतो. राकेश लगेच आपल्या गुंडांना फोन लावतो. तो गाडीचा रंग आणि गाडीचा नंबर सांगतो. तो त्या गुंडांना म्हणतो, पहिला चौक येण्याच्या आधी धमाका करायचंय, मी सांगितलं तसंच करायचं. गुंड लगेच कामाला लागतात. तर इथे वल्लरी लावण्याला फोन लावते. लावण्या वल्लरी त्यांचे जे काही प्लॅन होते ते एकमेकींना सांगतात आणि त्या दोघींमुळे एकमेकींचे प्लॅन फसले म्हणून एकमेकींवरती चिडतात सुद्धा. लावण्याने काय केलंय हे ती वल्लरीला सांगते, पण वल्लरीचा काय प्लॅन होता तो पूर्ण वल्लरी काही सांगत नाही. फक्त धमाका होणार धमाका होणार एवढं सांगत असते. लावण्या विचारते, तुमचा असा प्लॅन होता तरी काय? वल्लरी काही सांगायला तयार नसते. त्यामुळे लावण्या वल्लरी यांच्यामध्ये खूप वाद होतात आणि दोघी फोन ठेवून देतात. तर इथे अर्णव ईश्वरी कारमध्ये असतात. दोघं छान गप्पा मारत असतात, एकमेकांशी बोलत असतात. ईश्वरी अर्णवला रूट सांगत असते आणि त्याप्रमाणे अर्णव गाडी नेत असतो. तेवढ्यात गाडीसमोर काही गुंड येतात. अर्णव गाडी थांबवतो. ते दोघं अर्णवला मारायला आलेले असतात. ईश्वरीला अर्णवची खूप काळजी वाटते. ईश्वरी अर्णवला उतरू नको सांगते. अर्णव म्हणतो, ईश्वरी तू इथेच बसून राहायचे, तुला माझी शपथ आहे, काहीही झालं तरी कारमधून उतरायचं नाही. अर्णवने शपथ घातली म्हणून ईश्वरी काही कारमधून उतरत नाही. अर्णव कारमधून खाली उतरतो. अर्णवला समजलेलं असतं की राकेशनेच हे गुंड पाठवलेत. आपण ईश्वरीसोबत एवढं चांगलं वागतोय, सकाळपासून सगळं चांगलं चालू आहे, हे राकेशला बघवलं जात नाहीये. अर्णव स्वतः एकटा त्या दोन गुंडांना सामोरं जात असतो, त्या दोघांचा सामना करत असतो. ईश्वरी इथे मनात विचार करते की आता आपल्याला काहीतरी करायला हवं, अर्णवला वाचवण्यासाठी आपणच काहीतरी करायचं. ईश्वरी स्पीकरवरती पोलिसांच्या सायरनचा आवाज लावणार असते, पण तेवढ्यात एक गुंड येतो आणि अर्णवच्या डोक्यात जोरात काठीने मारतो. अर्णव तिथेच बेशुद्ध पडतो. ईश्वरीला खूप काळजी वाटते. ईश्वरीचा जीव वर खाली होत असतो. तर इथे घरातले सगळे चहा कॉफी घेत असतात. सगळे खूप खुश असतात. अर्णव ईश्वरी एकमेकांच्या प्रेमात बुडलेले आहेत. आपण त्यांना मदत करायला हवी असं सगळ्यांना वाटत असतं. तर राकेश आपल्या गुंडांना मेसेज करत असतो, सगळं काम व्यवस्थित झाले का हे विचारत असतो. तर इकडे ईश्वरी पोलिसांच्या गाडीचा सायरनचा आवाज लावते. गुंडांना वाटतं की पोलीस आलेत. गुंड खूप घाबरतात आणि तिथून पळून जातात. ईश्वरी धावत कारमधून बाहेर येते आणि अर्णवला उठवण्याचा प्रयत्न करते. अर्णव बेशुद्ध पडलेला असतो. ईश्वरी त्याच्या तोंडावर पाणी मारते आणि त्याला उठवते. अर्णवचं डोक्यात दुखत असतं पण त्याही रक्त येत नाही. अर्णव म्हणतो, मी बरा आहे आता. ईश्वरी मनात विचार करते. ईश्वरीला आठवतं की आपल्याला ताईने सांगितलं होतं, आईचा डावा डोळा फडफडतोय, आईने घराबाहेर पडू नको म्हणून निरोप पाठवला होता.
ईश्वरीला आपलीच चूक वाटते. ईश्वरी स्वतःलाच दोष द्यायला लागते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या सात डिसेंबरच्या एपिसोडमध्ये अर्णव ईश्वरी घरी येतात. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मला वाटते ना हे सगळं राकेशनेच केले. ईश्वरी विचारते, पण हे असं का वाटते तुम्हाला? अर्णव म्हणतो, अगं सकाळपासून सगळं चांगलं चालू आहे ना, आणि तू कुठलं तरी सरप्राईज देणार होतीस मला, ते त्या राकेशला बघवलं गेलं नसेल आणि त्यामुळे त्याने हे केलं असेल. आपण आता एक काम करायचं, आपण आतमध्ये तर जायचं, पण आतमध्ये गेल्यावरती आपल्यासोबत काही घडलं होतं हे दाखवायचं नाही. ईश्वरी अर्णव ठरल्याप्रमाणे आतमध्ये जातात. तर इथे वल्लरी स्टोर रूममध्ये येते आणि जे फोटो तिने घेतले होते त्याची निगेटिव्ह हातामध्ये घेऊन असते. वल्लरी ठरवते की आता फक्त ईश्वरीला धक्का नाही द्यायचा, तर राजेश शिर्के घरातल्या सगळ्यांसमोर हे सत्य उघडकीस आणायचं की ईश्वरीची आई आणि अर्णवचे वडील यांच्यामध्ये काहीतरी होतं आणि घरातल्या सगळ्यांना या सगळ्यातून कधी बाहेर येऊच द्यायचं नाही, कधी सावरूच द्यायचं नाही. वल्लरी तिच्याकडे जे निगेटिव्ह आहेत त्याचे सगळे फोटो धुवून आणायचे ठरवते. तर इकडे अर्णव ईश्वरी एकमेकांशी गप्पा मारत हसत आतमध्ये येतात. राकेश त्यांच्याकडे बघतो आणि त्याला प्रश्न पडतो की हे दोघं इथे हसत आणि ह्यांना काही झालेलं पण नाहीये, म्हणजे नेमकं काय झालंय? माझे गुंड भेटले का असतील का ह्यांना? ह्यांना मारलं असेल का? राकेशला अनेक प्रश्न पडलेले असतात. तर अर्णव ईश्वरी आत्ता गेले होते आणि लगेच परत कसे काय आले असं घरातल्यांना वाटतं. घरातले सगळे धावत त्यांच्याकडे येतात आणि त्यांना विचारतात, काय झालंय, तुम्ही एवढ्या लवकर परत कसे काय आलात? राकेश म्हणतो, फार लवकर परत आलात ना तुम्ही, काय झालं काय, म्हणजे कोणी भेटलं का तुम्हाला? अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्या दोघांना कळतं की हे सगळं राकेशनेच घडवून आणलं होतं. आपलं सुख राकेशला बघवलं जात नाहीये आणि त्यामुळे तो या थराला गेलाय. ईश्वरी अर्णव राकेशला पत्ता लागू देत नाही की आपल्यासोबत काय झालंय. ते दोघं हसत खेळत एकमेकांशी बोलत घरातल्यांशी बोलतात आणि आपल्या रूममध्ये निघून जातात. राकेश खूप भडकतो आणि तो आपल्या गुंडांना झापण्यासाठी बाहेर जातो.